बघा, समुद्रात उभ्या असलेल्या जहाजाच्या 10 पायऱ्यापैकी 4 पायऱ्या पाण्यात बुडालेल्या आहेत. प्रत्येक पायरीची उंची 1 फूट आहे. पाणी आणखी 4 फूट वाढले असता किती पायऱ्या पाण्याच्या वर राहतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हे वारंवार सांगण्याचा उद्देश असा की तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. आता हा प्रश्न अपलोड करायची खरं तर गरजच नव्हती. हा प्रश्न आहे प्रसंग अवधान आणि आकलनाशी संबंधित. गणित म्हणते की एका जहाजाला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10 ह्या काय आहेत? पायऱ्या आहेत. गणित म्हणते समुद्रात उभ्या असलेल्या जहाजाच्या 10 पायऱ्यापैकी किती, तर अनुक्रमे 1, 2, 3 आणि 4 पायऱ्या पाण्याखाली आहेत. 4 पायऱ्या पाण्याखाली आहेत म्हणजे पाण्यात बुडालेल्या आहेत. प्रत्येक पायरीची उंची 1 फूट आहे. असू द्या, प्रश्न विचारला की पाणी आणखी 4 फूट वाढले असता किती पायऱ्या पाण्याच्या वर राहतील? आणखी पाणी किती वाढणार? 4 फूट म्हणजे 1, 2, 3, 4. आमचा सहजच गैरसमज मनाचा असा होतो की जर 4 फूट पाणी वाढते, लक्ष द्या, तर जर 4 फूट पाणी वाढते तर अर्थात जहाजाच्या आणखी 4 पायऱ्या पाण्याखाली बुडणार. हा आमचा गैरसमज होतो आणि तात्काळ आम्ही उत्तर देतो की किती पायऱ्या पाण्याच्या वर राहतील. पूर्वीच्या पाण्याखाली असलेल्या 4, परत पाणी 4 फूट वाढल्यामुळं परत 4 पायऱ्या पाण्याखाली गेल्या, मग वरी राहिल्या 2. हा प्रश्न आकलनाशी संबंधित. लेकरांनो, समुद्राची घनता गोड्या पाण्यापेक्षा जास्त असते, म्हणूनच जहाजासारखे मोठे मोठे ताफे त्या समुद्राच्या पाण्यावर सहज तरंगतात. आता पाणी जर वाढते तर हे जहाजही त्या पाण्यावर तरंगणार ना. त्या पाण्याच्या उंचीनुसार जहाजही पाण्यावर तरंगणार, जहाजही वरी जाणार. पायऱ्या बुडण्याचा, पाण्याखाली पायऱ्या बुडण्याचा प्रश्नच निर्माण होणार नाही. त्यामुळं हा जो प्रश्न विचारला की पाणी आणखी 4 फूट वाढले असता किती पायऱ्या पाण्याच्या वर राहतील, ह्या सगळ्याच्या सगळ्या जेवढ्या बुडलेल्या आहेत 4, ह्या 4च पाण्याखाली बुडलेल्या राहतील. पाणी जर वाढा लागलं तर जहाजही त्या पाण्यावर तरंगणार. वरच्या पायऱ्या जशाच्या तशाच राहतील. त्याचं उत्तर तेवढ्याच पायऱ्या, किती पायऱ्या पाण्याच्या वर राहतील तर त्याचं उत्तर 6 पायऱ्या. पाणी जर वाढते तर जहाजही त्या पाण्यावर वरी तरंगते. वरच्या आणखी पायऱ्या बुडण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. अशा पद्धतीचे हे काही प्रश्न आकलनाशी निगडीत असतात. असू द्या, ओके. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी झाल्याशिवाय राहू नका. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.